सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं आपल्या मराठमोळ्या पाटील्स कॉर्नर्स या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस का असतात आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण देवीला कोणते नैवेद्य दाखवायचे या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम नऊ दिवसच का असतात नवरात्रीमध्ये हे आपण पाहूयात. कारण खरं तर या नऊ दिवसामध्ये निसर्गामध्ये बदल होतात आणि त्याचबरोबर आपल्या आंतरिक चेतना आणि शरीरामध्ये सुद्धा आपल्या बदल होत असतात. निसर्गातील आणि शरीरातील शक्ती समजल्यानं शक्तीच्या पूजेचं महत्त्व समजतात. चैत्र आणि अश्विनच्या नवरात्रीच्या वेळी ऋतुमानात बदल होत असतात बघा. ऋतूचं आपल्या जीवनामध्ये, विचारात आणि धर्मात महत्त्वाचं स्थान असतं. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी विचारपूर्वकच हिवाळा आणि उन्हाळा या दोन मुख्य ऋतूंच्या मिलनाच्या काळाला नवरात्र असं म्हटलं जातं. जर का आपण त्या नऊ दिवसामध्ये म्हणजे वर्षाचे अठरा दिवस आपण त्याग करून भक्ती केली तर आपलं मन आणि शरीर वर्षभर निरोगी आणि शांत राहतं. तर या अंकामध्ये नऊ हा अंक अतिशय महत्त्वाचा मानतात, कारण या अंकानंतर कोणतेही अंक नाहीत. ग्रंथ ग्रहांमध्ये देखील नऊ ग्रह असतात, म्हणून साधना देखील नऊ दिवसाची मानतात. एखाद्या माणसाच्या शरीरात सात चक्र असतात, जे जागृत झाल्यावर मोक्ष मिळवून देतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये सात दिवस तर हे चक्र जागृत करण्यासाठी साधना केली जाते. आठव्या दिवशी शक्तीची पूजा करतात आणि नवव्या दिवशी शक्तीची सिद्धीचे महत्त्व असतं. म्हणजेच शक्तीची सिद्धी म्हणजे आपल्या आतील शक्ती जागृत होते, म्हणजे शक्ती प्राप्त होते. या सप्तचक्रांना बघितलं तर हा दिवस कुंडलिनी जागरण म्हणून मानतात बघा. म्हणून हे नऊ दिवस देवी आईच्या नऊ रूपाशी जोडलेले आहेत. आता आपल्याला प्रामुख्यानं शक्तीच्या या नऊ रूपांनाच प्रामुख्यानं पूजतात. हे नऊ रूप आहेत ते म्हणजे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, स्कंदमाता, कात्यायनी देवी, आई काली, आई महागौरी आणि सिद्धिदात्री असे हे नऊ देवीची रूपं आहेत. शेवटी सिद्धी आणि मोक्षच मिळतं. पुराणानुसार या नऊ दिवसामध्ये जी व्यक्ती अन्नाचा त्याग करून देवी आईची भक्ती किंवा ध्यान करते, देवी आई त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते किंवा जे संकल्प घेऊन नऊ दिवस पूजा ध्यान करतात त्यांचे संकल्प देखील पूर्ण होतात. यावेळी आपण कठोर ध्यान करण्याचे नियम आहेत. बरेच लोक आपल्या मनाचे काही नियम बांधून उपवास धरतात जे योग्य नाही. जसे की काही लोक चपला घालणं सोडतात, काही लोक फक्त खिचडी खातात, जे अयोग्य आहे. शास्त्रात ठरवलेलं उपवासच योग्य असतात.
तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास केले जातात बघा. प्रत्येक भक्तांना या नऊ दिवसामध्ये देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असं वाटतं. तर दरम्यान या दिवसांमध्ये आपण देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असं सुद्धा मानलं जातं. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला नऊ दिवस आपण वेगवेगळ्या प्रकारचे नऊ नैवेद्य दाखवणार आहोत. तर पहिला दिवस, नवरात्रीचा पहिला दिवस जो असतो त्या दिवशी देवीचं प्रथम रूप माता शैलपुत्रीचं पूजन केलं जातं. या दिवशी देवीला शुद्ध गाईचं तूप अर्पण केलं जातं. यामुळे उपवास करणारी व्यक्ती ही नेहमी निरोगी राहते. म्हणून या दिवशी आपण गाईच्या शुद्ध तुपाचा नैवेद्य शैलपुत्री मातेला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा दिवस, त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्ही खडी साखर किंवा आपल्या घरामध्ये जी साखर आपण दररोज वापरतो त्या साखरेचा सुद्धा नैवेद्य या दिवशी दाखवू शकता. तर ही का दाखवावं, तर यामुळे आपल्या घरातील सदस्यांचं आयुष्य वाढतं असं म्हटलं जातं. म्हणून दुसऱ्या दिवशी आपण हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे नवरात्रीचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी आपण माता चंद्रघंटाची पूजा करत असतो. तर या दिवशी आपण मातेला देवी दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावे. तर यामुळे आपली दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. आता दुधापासून मिळणारे पदार्थ म्हणजे पनीर, दही, तूप किंवा मिठाईसुद्धा तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता. त्याच्यानंतर येतो चौथा दिवस. नवरात्रीतील चौथ्या दिवशी आपण माता कुष्मांडाची पूजा करत असतो. तर या दिवशी देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकार होतो आणि निर्णय घेण्याची तिची क्षमता वाढते. म्हणून आपण या दिवशी हाच नैवेद्य दाखवायचा आहे, मालपोह्यांचा नैवेद्य. त्याच्यानंतर येतो नवरात्रीचा पाचवा दिवस. तर पाचव्या दिवशी माता स्कंद मातेची पूजा अर्चना केली जाते. तर या दिवशी आपण देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा. हा का दाखवावा, कारण यामुळं आपलं शरीर स्वस्थ राहतं आणि या दिवशी उपवासाला आपण फक्त केळीच खावी, यामुळं आपलं शरीर स्वस्थ राहतं. म्हणून पाचव्या दिवशी माता स्कंद मातेला आपण केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. सहाव्या दिवशी नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सहाव्या रूपाची म्हणजे कांत्यायनी मातेची आपण पूजा करत असतो. तर कांत्यायनी मातेला अतिशय प्रिय असा मधाचा नैवेद्य अर्पण करावा, कारण यामुळं उपवास करणाऱ्याची कांती तेजोमय होते असं मानण्यात येतं. म्हणून आपण मधाचा, शुद्ध मधाचा नैवेद्य दाखवायचा.
त्याच्यानंतर येतो नवरात्रीचा सातवा दिवस. सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी आपण देवीला गुळाचा नैवेद्य दाखवू शकतो. एक नैवेद्याचं ताट जेवणासहित आपण ब्राह्मणाला दान करायला विसरायचं नाही. जर तर यामुळं काय होतं तर उपवास करणाऱ्यावर येणारं संकट दूर होतं. म्हणून या दिवशी ब्राह्मणाला आपण जेवणाचं ताट अर्पण करायचं आहे किंवा दान करायचं आहे. तर या दिवशी आपण देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा गुळापासून बनवलेल्या एखाद्या पदार्थाचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. नंतर येतो तो म्हणजे नवरात्रीचा आठवा दिवस. आता अष्टमीच्या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. आता या दिवशी देवीला आपण नारळाचा नैवेद्य दाखवावा. तर तुम्ही या ठिकाणी नारळाचा एखादा पदार्थ जसं की नारळाची बर्फी आपण करतो बघा, ही बर्फी किंवा नारळाचं खोबऱ्याचा किस हा सुद्धा आपण या नैवेद्यामध्ये या दिवशी दाखवू शकतो. त्याच्यानंतर येतो नवरात्रीचा अष्टमीचा दिवस. अष्टमीच्या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर येतो नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे नवमीला देवीच्या सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा. हा उपवास केलेल्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपण तिळाचा नैवेद्य निश्चितच दाखवावा किंवा तिळापासून बनवलेल्या एखाद्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही नैवेद्य पदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.